Super super, thank you. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चाललोय पेब फोर्टला, जो की माथेरानलाच आहे. आता मी मोहाची वाडीमधून चाललो होतो, पण तिथून वाट काय बरोबर नाही आहे, एकदम चिखल चिखलाची वाट आहे आणि तिथून चालता येणार नाही नीट, त्यामुळे मी डायरेक्टली माथेरानला आलोय. माथेरानला डायरेक्टली आता हा जातो तो सरळ रोड माथेरानला जातो आणि इथे जाताना शेवटची जी पटरी आहे, ही शेवटची पटरी पडते, तिथे तुम्हाला हा बोर्ड दिसेल, बॅनर दिसतील आणि त्या बॅनरवरती तुम्हाला कड्यावरचा गणपतीही दिसेल. तर तुम्हाला इथूनच डायरेक्टली तुम्हाला या साईडला तसंच जायचं आहे. तर आपण चाललो डायरेक्टली पेब फोर्टवरती, बघूया आपला प्रवास कसा होतोय. एकदम रोमांचक सफर आहे. तर आपण जाऊया डायरेक्टली कड्यावरच्या गणपतीकडे आणि तिथून नंतर पेब फोर्टला. तर चला मंडळी, पाहूया आपला प्रवास. तर मंडळी, आत्ता सध्या आपण विकटगडच्या खूप जवळ पोहोचलेलो आहे. इथे पहिला आपल्याला लागणार आहे तो कड्यावरचा गणपती. आता ही जी पटरीची लाईन बघताय तुम्ही, आपण जिथे गाड्या पार्क केल्या होत्या, जी माथेरानला येण्यासाठीची शेवटची पटरी होती, तिथे गाड्या पार्क करून तुम्हाला पुढे याच पटरीला कंटिन्यू करायचं आहे. आता हा जो रस्ता आहे तो डायरेक्ट नेरळ स्टेशनला जातो, तिथून तुम्हाला टॉय ट्रेन भेटते. ही जी पटरी आहे ती टॉय ट्रेनची आहे, ती लोकल ट्रेनची वगैरे नाही आहे, पण टॉय ट्रेनची आहे. ती करून डायरेक्टली तुम्ही या साईडला येऊ शकता, जास्त वेळ नाही लागत. आता आम्ही चुकून मोहाची वाडीला गेलो होतो, चुकूनही मोहाच्या वाडीला जाऊ नका, कारण जो रस्ता मॅपवरती दाखवतोय तो मोहाच्या वाडीचा दाखवतोय पेब फोर्टसाठी, पण आपल्याला जे यायचं आहे ते माथेरान हिल स्टेशनवरती यायचे, तिथून तुम्हाला डायरेक्टली वे भेटेल. आता तोच वे कंटिन्यू करून आपण चाललोय पेब फोर्टकडे. तर चला बघूया आधी कड्यावरचा गणपती. फायनली आपण कड्यावरच्या गणपतीजवळ पोहोचलोय. इथे बोर्ड बघताय तुम्ही. आता हा निसर्ग राजा कड्यावरचा गणपती डायरेक्टली कड्यावरच्या गणपतीजवळ जातो. आणि विकटगडला जायचं म्हटलं तर रोड थोडा किचकट आहे, कारण दादांना आता विचारलं तर ते बोलतात की रोड किचकट आहे. तरी बघू, ट्राय करू एकदा, जर झालं तर जाऊ, नाहीतर कड्यावरचा गणपती बघून रिटर्न येऊ. तरी बघूया आपण, चला.
पेब फोर्टचा आणि कड्यावरच्या गणपतीचा रूट सेमच आहे, त्यामुळे जास्त कन्फ्युजन होत नाही. फक्त आम्ही तेवढं कन्फ्यूज झालो होतो मोहाच्या वाडीला जाऊन. पेब फोर्टला जायला इथून वाट आहे, तुम्हाला तिथे छोटे छोटे बॅनर लावलेले दिसतील. अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये मध्ये तुम्ही कंटिन्यूस चालत आला तर कड्यावरच्या गणपतीजवळ पोहोचताय. हा माझ्या मागे आहे तो बघताय, तो आहे कड्यावरचा गणपती. तो इथून काय फ्रंटने बॅक साईडने दिसत नाही, कारण त्याची फ्रंट साईड जी आहे ती वरूनच दिसते. आता थोड्या वेळात आपण तिथे जाऊया, तिथून एक शॉट घेऊया, कारण इथून तुम्हाला पूर्ण काही दिसणार नाही. गणपतीच्या पायांची साईज बघू शकता किती मोठी आहे, आणि माझ्या मागे गणपती बघा किती मोठा आहे. एकदम मस्त छान बनवलेलं आहे, कारण तुम्हाला बघायला पण खूप छान भेटेल. जवळून बघायला तर खूपच छान आहे, खूप भव्य मूर्ती आहे अशी स्थापन केली इथे. आणि त्याच्या खालीच छोटंसं एक मंदिर आहे, ते पण गणपती बाप्पाचंच आहे, हे तुम्ही बघू शकता. असा आहे हा कड्यावरचा गणपती. आता इथून जाऊया आपण पेब फोर्टला, बघूया आता तिकडे जायचा रस्ता जर नीट असेल तर जायला आपल्याला योग्य पडेल. तर बघूया आपण कसा होतोय नक्की रस्ता. आता पावसाची पण सुरुवात झाली आहे, त्यामुळे एकदम चिखलच असणार आहे माझ्या मते. चला बघूया. इथून वरतून आपण आलो होतो आणि इथून डायरेक्टली आपण कड्यावरच्या गणपतीकडे इकडे गेलो होतो. आता इथे तुम्हाला बोर्ड दिलेला आहे किल्ले पेब म्हणून, ज्याला की विकटगड असे म्हणतात. ती अशी निमुळती वाट आहे, वाटा एकदम छोटे आहे त्यामुळे रिस्की आहेत. हळूवारपणे जायचं आहे, कारण आपल्याला असं खाली उतरत जायचं आहे. सो जेवढं हळू होईल तेवढं हळू आपण जाऊया. शक्यतो बसून जायचाच प्रयत्न करूया आपण, कारण काळजी घ्यायची ती सगळ्यात मोठी म्हटलं तर सेफ्टी. आलो.
हे बघा, इथून फक्त पाय सटकून देऊ नका. हे दिसतंय तेवढं नाही, पण जास्त खूप खोल आहे. आणि वाट ही अशी एकच आहे याची एकमेव, जी विकटगडकडे जाते. थोडीफार चालण्यापुरती म्हणजे अशी खाली उतरण्यासाठी सोय पण केलेली आहे. ही गोष्ट चांगली आहे, कारण हा रस्ता खूप किचकट आहे, चालण्यायोग्य नाही आहे. म्हणून इथे दगडावरून उतरण्यासाठी त्या लोकांनी पायऱ्या वगैरे बनवलेल्या आहेत. पायऱ्या चांगल्या बनवलेल्या आहेत, कारण लोखंडाच्या आहेत पायऱ्या, त्यामुळे फक्त याला होल्ड करायला पकडायला वगैरे काहीच नाही, त्यामुळे सांभाळून जावं लागेल याच्यात. आजवर केलेल्या गडांपैकी हा एक जरा थोडा जास्तच रिस्की गड आहे. भरपूर वेळानंतर कोणीतरी दिसलं इकडे येताना. यो हाय, किती वेळ लागतो त्याला तिकडे? किती टाइम लागतंय?
ओ थोड़ा थोड़ा है ऊपर में दस मिनट दस मिनट।
दस मिनिट.
आपका चैनल का नाम क्या है?
Bhannat Bhavdya.
Bannat powder. हाँ, मेरा ट्रैवल फैसी है, केरला से है।
Yes, अच्छा,
वो अच्छा जगह है, super super
thank you. That is our Maharashtrian culture. Thank you bro.
super. Thank you bro, welcome.
Say Jai Shivray.
Okay, safe.
दहा मिनटं फक्त ते बोलले तिथून आहे. संध्याकाळ व्हायला आली आहे, त्यामुळे मी पळतच चाललोय. मंडळी, फायनली आपण विकटगडच्या पायथ्याला पोहोचलोय. पायथ्याला म्हणजे पायऱ्या तिथे, अशा पायऱ्या आहेत. तर ह्या ह्या आहेत विकटगडच्या ओरिजिनल पायऱ्या. मित्रांनो, वरती आल्याला तुम्हाला इथं स्वामी समर्थांचा मठ पण दिसेल. हा पाहू शकता तुम्ही माझ्या मागे मठ तर सध्या बंद आहे. हा स्वामी समर्थांचा मठ आहे. कोणीतरी इथे राहत असावं, कारण जिथे मंदिर असेल तिथं पूजा नेहमी होतेच. झाडं बघा कसले आहेत एकदम, म्हणजे भयानक भयानक दिसते. रात्रीच्या अंधारात आलो तर एखादा जगायचं पण नाही, असे भयानक झाडं दिसत आहेत. हे बघा, सध्या गडावरती मी एकटाच आहे, कारण जेवढे ते तीन जण आले होते ते तर गेले, ते पोचले पण असणार. फायनली मित्रांनो मंदिर समोरच आहे आता. मंडळी, अथक परिश्रम झाल्यानंतर बघा हा व्ह्यू दिसतो, जो तुम्हाला दुसऱ्या कुठेच बघायला भेटणार नाही, जो गड किल्ल्यांवरती फक्त बघायला भेटू शकतो. तुम्हाला यायचं असेल तर नक्की या इथे, कारण खूप रम्य वातावरण आहे. समोर तलाव दिसतोय, मस्त असं वाटतंय धुके पसरले, पाऊस येतोय थोडाफार, पण धुके पसरल्यासारखं वाटतंय, एकदम छान आहे एकदम वातावरण. माझ्या मागे पण परिसर एकदम मोकळा असा निसर्गरम्य वातावरणात येण्याची आणि जगण्याची एक मजा वेगळी असते. तुम्हाला यायचं आहे तर विकटगडला नक्की या. भरपूर हवा येते वरती आणि मी एकदम टॉप व्ह्यूला आहे. माझ्या मागे मंदिर आहे. फायनली मी त्या डेस्टिनेशनला पोहोचलोय की जिथे मी मंदिरात दर्शन घ्यायला आलोय. आता छान असं बांधकाम केलेलं आहे याचं आणि एकदम टॉपला असल्यामुळे खूप छान दिसते हे. हे ॲक्च्युली महादेवाचंच मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. अशा रीतीने आपलं पूर्ण दर्शन झालेलं आहे विकटगडाचं, ज्याला की पेब फोर्ट असंही म्हटलं जातं. आणि हे होतं महादेवाचं मंदिर, खाली होता स्वामी समर्थांचा मठ, तो आपण बघितलेला आहे. तर आता इथून आपला परतीचा प्रवास चालू होईल. तुम्हाला पूर्णपणे आहे तसा व्ह्यू मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे येण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त एक तास लागतो, ते पण माथेरानचे हिल स्टेशन तिथून तुम्हाला जी पटरी आहे जिथे आपण बाईक पार्क केल्या तिथून तुम्हाला फक्त एक ते दीड तास लागणार आहे. तुमच्या चालण्यावरती डिपेंड आहे. मी पळत आलो त्यामुळे मला मी लवकर पोहोचलो. तुम्ही जर चालत येत असाल तर जास्तीत जास्त दीड ते दोन तास लागतील, जास्त नाही लागणार यापेक्षा. तरी एवढा म्हणावं तेवढा हार्ड पण म्हणता येत नाही, पण थोडासा स्लिपरी वे आहे, त्यामुळे सांभाळून या.
फर्स्ट टाइम असा ट्रेक झालाय, जाम दमलोय आता. रिटर्न चाललोय पण खूप थकवा लागलाय. जय शिवराय. आणि जास्त काय माझी दगदग होत नाही. हा. असा रस्ता कधी बघितलाय का? बघितला नसेल तर विकटगडला आहे. अख्खा रस्ता तुम्हाला टॉप टू बॉटम बघायला भेटेल, कारण किती खोल आहे बघू शकता तुम्ही. हिरवळ एवढी आहे की काय त्याच्यातून आतमधून येईल सांगता पण येत नाही. बट स्टील मी इथे भरपूर वेळ झाला पळतो. आता लागले ॲक्च्युली तहान. हे पाणी सगळं जे भिंतीतून येते सगळं पाणी पिण्यासारखंच आहे, तुम्ही पिऊ शकता पाणी. एकदम थंड पाणी आहे. डोकं खूप गरम झालं, अंगातून घाम निघतोय की नक्की पाणी निघत होतं तेच कळत नाही. खूप छान ट्रेक झालाय माझा, अगदी मनासारखा. थोडा लेट झाला, थोडा पळत झाला, पण छान झाला. हा.